केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या अध्यक्षतेखाली काल झालेल्या आपत्ती व्यवस्थापन विषयक उच्चस्तरीय बैठकीत अनेक प्रकल्पांना मंजुरी देण्यात आली. यात प्रामुख्यानं मुंबई, पुण्यासह कोलकाता, बंगळुरू, हैदराबाद आणि अहमदाबाद या शहरांमधल्या 6 नागरी पूर व्यवस्थापन प्रकल्पासाठी २,५१४ कोटी रुपये मंजूर करण्यात आले. त्याशिवाय 14 राज्यांना राज्य आपत्ती व्यवस्थापन निधीसाठी ६,३४८ कोटी रुपये तर 6 राज्यांना आपत्ती निवारण निधीसाठी ६७२ कोटी रुपये मंजूर करण्यात आले. या उच्चस्तरीय समितीनं युवा आपदा मित्र योजनेसाठी राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दलातून 470 कोटी रुपयांच्या खर्चाला प्रस्तावाला मंजुरी दिली. आपदा मित्र योजनेमध्ये देशातील 350 अतिजोखीमग्रस्त जिल्ह्यांमध्ये सुमारे 1 लाख समुदाय स्वयंसेवकांना आपत्ती प्रतिसादासाठी प्रशिक्षित केलं आहे. चालू आर्थिक वर्षात केंद्र सरकारनं राज्य आपत्ती प्रतिसाद निधी अंतर्गत 14 राज्यांना 6,348 कोटी रुपये आणि राज्य आपत्ती निवारण निधी अंतर्गत 6 राज्यांना 672 कोटी रुपये जारी केले आहेत. याशिवाय राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दलाला 10 राज्यांना 4,265 कोटी रुपये जारी केले आहेत.